Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील वाघापूर ग्रामपंचायतच्या सरपंचपदी रंजनाताई महेंद्र बराते यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली आहे. वाघापूर ग्रामपंचायतच्या वतीनं रंजनाताई बराते यांचा नागरी सत्कार करण्यात आलाय. गावाच्या विकास कामांसाठी मी सदैव कटिबद्ध आहे आणि गावामध्ये विविध विकास कामं तसेच महिलांचे प्रश्न सोडवण्याचं कार्य मी करणार आहे, असं मत यावेळी रंजनाताई यांनी व्यक्त केलं आहे. सत्कार सोहळ्यासाठी सरपंच परिषदेचे JD Temgire तसेच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेशराव नवले, भाऊसाहेब रकटे पाटील तसेच शिवसेनेचे उपतालुका प्रमुख संदीप डोंगरे, शिवसेना महिला आघाडी प्रमुख मंगलाताई शेलार तसेच मैडताई लक्ष्मण शेळके तसेच माजी सरपंच बाळासाहेब शेळके, ज्ञानेश्वर लांडे आदी मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवून नवनिर्वाचित सरपंचांचा सत्कार केला. या निवडीसाठी वाघापूर ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य आणि ग्रामस्थांनी मोठं योगदान दिलं आहे.
आज सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र च्या वतीनं मी आज रंजनाताई बराते यांच्या सरपंचांच्या बिनविरोध निवडीसाठी मला आग्रहाचं आमंत्रण दिलं, त्याबद्दल मी तुमच्या गावाचा, संपूर्ण सगळ्या गावाचा मी आभार मानतो. मी अशी ग्वाही देतो की अशी प्रत्येक गावं प्रत्येक तालुक्यामध्ये बिनविरोध व्हावी, गावामध्ये वाद नसावा. ज्या गावात बिनविरोध सरपंच निवडून येतो त्या गावचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आणि मी दत्ताभाऊ काकडे महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष आहेत, मी त्यांच्या वतीने आणि सरपंच परिषद महाराष्ट्र कोर कमिटीच्या उपाध्यक्षाच्या वतीने, उपाध्यक्ष या पदाच्या याने मी आज रंजनाताईंना एक मोठी ग्वाही देतो की येत्या काळामध्ये या अकोला तालुक्यामध्ये जो सरपंच परिषदेचा मेळावा होणार आहे, तो मेळावा मी घेणार आहे. त्या मेळाव्यामध्ये रंजनाताई यांना समन्वयक पदावरती घेण्यासाठी आमच्या अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांना मी विनंती करणार आहे. आणि खरोखर आज सरपंच परिषद ही वाघापूरच्या सरपंचांच्या पाठीमागं कायमस्वरूपी उभी राहत आहे. आणि ज्या ज्या गावामध्ये तुम्हाला ज्या ज्या गावातील अडीअडचणी असतील, ज्या गावातील काही कामं असतील, तुम्ही सरपंच परिषदेकडे आवर्जून मागणी करा आणि सरपंच परिषदेच्या माध्यमातून गावाचा विकास झाल्याशिवाय राहत नाही, हे तुम्ही आता होऊन गेलेल्या अधिवेशनामध्ये तुम्ही ऐकलेलं असेल, आता जे काय आता पुढे जे काय कोणाचंही सरकार येऊ, आम्हाला सरपंच परिषदेला कोणीही पक्ष नसतो. आम्ही अपक्षपणे काम करतो, निपक्षपणे पण काम करतो. कोणतेही सरपंच कोणत्याही पक्षाचे असले तरी पण काम करताना आम्ही कधी विचार करत नाही की हा या पक्षाचा, तो या पक्षाचा. सरपंच हा बिनविरोध जेव्हा येतो त्याला पक्ष नसतो आणि जो सरपंच बिनविरोध येईल खरोखर त्याची गावामध्ये काहीतरी ख्याती असते, काहीतरी त्याचं काम करण्याची ताकद असते, म्हणून गाव त्याच्या पाठीमागे उभा राहतो. आणि मी दत्ताभाऊ काकडे यांच्या वतीनं या बिनविरोध आलेल्या रंजनाताई सरपंच यांना एक ग्वाही देतो आणि पाठीशी सरपंच परिषद 100% उभी राहील. काही अडीअडचणी आल्या गावाच्या तरी तुम्ही सरपंच परिषद अध्यक्ष यांना फोन करू शकता. 24 आवर्स सरपंच परिषदेचे अध्यक्ष तुमचे फोन घेतील. तुम्हाला गावाला जो जो काय विकास निधी हवा असेल तो 100% देण्याचं काम आमचे दत्ताभाऊ काकडे करतात. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आता रंजनाताईला आम्ही आज सभासद करून घेत आहोत आणि येणाऱ्या ज्या तालुक्याच्या मेळाव्यामध्ये रंजनाताईंना समन्वयक पद मिळावं त्यासाठी मी शिफारस दत्ताभाऊ काकडे आमचे अध्यक्ष यांच्याकडे करणार आहोत. धन्यवाद.
मी बराते परिवाराचा सदस्य. मागच्या 5 वर्षात गाव विकोपाला गेलं म्हणून त्या अनुषंगाने आहे त्याच बॉडीला काम करण्याची संधी दिली. त्या काम करण्याच्या संधीत प्रत्येकाला विविध पदं असे वेगवेगळ्या पद्धतीनं वाटून देण्यात आले का गावचा विकास व्हावा. ह्या गावात काड्या काढू करणारे जास्त असल्यामुळं अख्खं गाव एकत्र येऊन काड्या करणाऱ्यांच्या काड्या काही चालल्या नाही. पहिल्या वर्षी सरपंच सौ सीमाताई लांडे त्यांना 1 वर्षाचा कालावधी देण्यात आला. दुसऱ्या 2 वर्ष सौ मनीषाताई वामन यांना 2 वर्षाचा कालावधी देण्यात आला व तिसरा टर्म हा सौ रंजनाताई बराते यांना देण्यात आला व सरपंचपदी हे तिन्ही बी महिलाच राहिल्या या गावात. आणि उपसरपंच म्हणून पहिलं वर्ष रोहिणी आवटींना देण्यात आलं, सौ रोहिणीताई आवटी. त्याच्यानंतर 4 वर्ष भाऊसाहेब दादा लांडे यांना देण्यात आलं. तर सर्व सदस्य एकत्र येऊन एका गटात येऊन ह्या गावचा विकास करण्याच्या मागं लागलेले आहे आणि सर्व ग्रामस्थांना एकच आनंदाचं वातावरण आहे का आमचं गाव बिनविरोध होतं आहे आणि याला कुठलंही गालबोट लागता कामा नये, याच्यासाठी सर्व तरुण एकत्र येऊन प्रतिसाद देत आहे.
वाघापूर गावच्या सरपंचपदी आज माझी बिनविरोध निवड झाली. मी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांचे आभार मानते. यापुढील गावचे विकास कामे प्रामाणिकपणे पार पाडीन, मी प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सचिन खरात, C 24 तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.